मध्ये सॉफ्ट सॅटिन सिल्क मध्ये चाललेले आहे बघा, पूर्ण पार्टीवेअर लुक मध्ये, पूर्ण स्टोन वर्क मध्ये,
पूर्ण साडी भरलेली आहे ही, तरी पण लाईट वेट आहे, जास्त हेवी नाही आहे ही साडी.
पूर्ण हेवी नाही, सॉफ्ट ऑर्गेन्झा सिल्क मध्ये pattern.
Reception, night party, birthday party त्याच्यासाठी छान असा हा ऑप्शन आहे.
हा, खूप ह्याच्यामध्ये चालतं.
ते पहा, छान कलर आहे हा, एक इंग्लिश कलर आहे आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे याचं.
हा, ऑर्गेन्झा सिल्क मध्ये. तसेच बघा, हे दुसरे एक पॅटर्न पूर्ण ऑर्गेन्झा मध्ये,
वाव, याला पण मोराची डिझाईन आहे. कलर पण खूप छान आहे आणि फ्रेश कलर आहे, लाईट कलर आहे, फ्रेश कलर
पूर्ण
नमस्कार
दिलेला आहे.
पार्टीवेअर लुक मध्ये भरपूर
मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे चिखलीमधील जयहिंद टेक्सटाईल मार्केटमधील डिझायनर साड्यांचं कलेक्शन. आज आपण बघणार आहोत नाईट वेअर पार्टीसाठी ज्या साड्या वापरल्या जातात त्यांचं असं सुंदर कलेक्शन बघणार आहोत. वेगळे तुम्हाला पॅटर्न इथे बघायला मिळणार आहेत. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हा
व्हरायटी. हे बघा, पूर्ण पार्टीवेअर लुक मध्ये जिम्मीचू मध्ये आता नवीन लेटेस्ट मध्ये जे आलेले पॅटर्न आहेत ना ते दाखवतो मी तुम्हाला.
हा हा
हा हा हा हे बघा, पूर्ण मोती वर्क डिझाईन मध्ये पूर्ण पायपिंग,
हळूहळू फक्त एक आपण आधी पूर्ण दाखवूयात. आणि इथे मध्ये पायपिंगची डिझाईन, लाइनिंग पायपिंग दिलेलं आहे याच्यामध्ये पूर्ण.
पूर्ण कलर वगैरे मिळतील ह्याच्यामध्ये तुम्हाला. पॅटर्न पण रिच आहे मस्त. ब्लाऊज वगैरे
एकदम छान असं हे ब्लाऊज पीस आहे आणि त्याला पण ते छोटासा काट दिलेला आहे आपल्याला डिझाईनचा. सुद्धा तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळून जातील. साडी आवडली तर स्क्रीनशॉट घेऊन स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती पाठवू शकता, त्याच्यावरती तुम्हाला प्राइसही सांगेल आणि तुम्हाला त्याच्यामध्ये सर्व माहिती मिळून जाईल. हे पहा, छान असं
त्याच्यामध्ये एक हा एक दुसरा एक पॅटर्न आहे बघा. जिम्मीचू मध्ये जास्त आता जास्त ऑल ओव्हर मध्ये चालू आहे बघा ट्रेंडिंग मध्ये.
चालू आहे. हो,
ह्याच्यात काटाची डिझाईन वगैरे थोडं चेंज पण येते आणि मधली वन डिझाईन थोडी चेंज पण येते.
चेंज आहे, झिगझॅग मध्ये दिलेलं आहे बघा, थोडस वेगळं आहे,
हा, हे झिगझॅग मध्ये दिलेली आहे. याला मोती वर्क आणि पायपिंग वर्क आहे.
पायपिंग दिलेलं
पूर्ण लेटेस्ट मध्ये कलर शेड वगैरे मिळून जाईल तुम्हाला.
छान असं.
जे पॅटर्न तुम्हाला जे आवडला आहे त्याचा स्क्रीनशॉट काढून जे स्क्रीनवरती जो नंबर आहे त्याच्यावर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. सॉफ्ट ऑर्गेन्झा सिल्क मध्ये pattern.
Reception, night party, birthday party त्याच्यासाठी छान असा हा ऑप्शन आहे.
हा, खूप ह्याच्यामध्ये चालतं.
ते पहा, ब्लाऊज पीस आहे हा.
सो ऑर्गेन्झा सिल्क मध्ये लाईट शेड जरी पाहिजे असेल तुम्हाला तर लाईट शेड मध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटीज बघायला भेटेल. हे बघा, पूर्ण पूर्ण काश्मीरी वर्क मध्ये,
कोयरी डिझाईन आहे याच्यावरती, कोयरीची डिझाईन,
पूर्ण बॉर्डरला मल्टी शेड डिझाईन आलेली आहे पूर्ण.
छान कलर आहे हा, एक इंग्लिश कलर आहे.
हा, ऑर्गेन्झा सिल्क मध्ये
आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे याचं, एकदम छान कलर आहे. हे बघा, एकदम फ्रेश पण कलर वाटतोय हा. आणि असे हा, आणि एकदम असे चमक आहे, शाईन आहे या साडीला, त्यामुळे अशा तुम्ही रात्रीच्या कुठल्या फंक्शनला घातल्यावरती एकदम उठून दिसणार आहे ही साडी.
ह्याच्यात पण कलर शेड भरपूर मिळेल मॅडम तुम्हाला. इथे इथे पकडायचं, इथे असं.
मस्त अशी. अच्छा, याच्यामध्ये पण आपल्याला भरपूर कलर मिळतील ना.
हा, भरपूर भेटेल.
आणि हे बघा, ब्लाऊजला पण त्यांनी डिझाईन दिलेली आहे.
तसेच बघा, हे दुसरे एक पॅटर्न पूर्ण ऑर्गेन्झा मध्ये,
वाव, याला पण मोराची डिझाईन आहे. कलर पण खूप छान आहे आणि फ्रेश कलर आहे, लाईट कलर आहे, फ्रेश कलर दिलेला आहे,
पूर्ण पार्टीवेअर लुक मध्ये भरपूर कटवर्क बॉर्डर आहे, भरपूर डिझाईन मिळतील तुम्हाला.
खूप सुंदर आहे.
तुम्ही जय हिंद मिल मध्ये अवश्य भेट द्या, तुम्हाला आणखीन व्हरायटीज बघायला मिळेल. नवीन नवीन जे ट्रेंडिंग लुक मध्ये चालू आहे ते आणखीन व्हरायटीज बघायला मिळेल तुम्हाला.
व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य होत नाही, पण तुम्ही शॉपमध्ये आला की तुम्हाला भरपूर व्हरायटी आणि सध्या ट्रेंडिंग ज्या आहेत साड्या त्या बघायला मिळणार आहेत.
हा, बघायला मिळेल.
आणि कलर पण तुम्हाला भरपूर याच्यामध्ये मिळतील.
पार्टीवेअर लुक मध्ये आता दुसरा एक पॅटर्न दाखवते मी तुम्हाला.
हा,
हा पण ऑर्गेन्झा सिल्क मध्येच आहे.
ओके,
हा स्टोन वर्क मध्ये, पूर्ण पार्टीवेअर लुक मध्ये, पूर्ण स्टोन वर्क मध्ये, पूर्ण स्टोन वर्क मध्ये मिळून जाईल तुम्हाला.
पार्टी वेअर हे पहा
कलर शेड वगैरे पण मिळतील त्याच्यामध्ये तुम्हाला. पूर्ण होलसेल रेट मध्ये मिळणार तुम्हाला इथे.
रेटमध्ये
स्क्रीनशॉट काढा, जे पॅटर्न पसंत आले ते स्क्रीनवरती जो नंबर दिलाय त्याच्यावर ऑर्डर करू शकता.
एकदम लाईट वेट साड्या आहेत, जास्त हेवी नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते कॅरी करायला पण एकदम सिम्पल राहणार आहे.
लाईट वेट आहे.
ही अशी बॉर्डर आहे याला,
एक जिमेचू मध्ये थोडी लेस मध्ये जरा थोडं चेंज येईल तुम्हाला.
चेन,
हा एक पॅटर्न आलेला आहे, हे बघा.
हा
आणि याला तसंच पायपिंग आणि कुंदन वर्क मध्ये, हा डायमंड.
कुंदनवर, हा डायमंड कुंदन येत नाही.
ह्याच्यात पण कलर शेड वगैरे अवेलेबल आहे आपल्याकडे.
याच्यामध्ये लाईट आणि डार्क दोन्ही कलर मिळतील ना आपल्याला?
हो हो, लाईट आणि डार्क दोन्ही पण मिळून जाईल तुम्हाला.
दोन्ही कलर मिळतील. एकदम होलसेल रेटमध्ये तुम्हाला या साड्या मिळणार आहेत. हे पहा,
थोडा आता डार्क शेड मध्ये घेऊया.
एकदम पूर्ण साडीला शाईन आहे.
हे एक पार्टीवेअर लुक मध्ये आहे बघा, क्रश डिझाईन मध्ये कापड आहे आणि पूर्ण सिल्वर पॅटर्न मध्ये ऑल ओव्हर बुट्टी येईल ह्याच्यामध्ये आणि हे पूर्ण काट येईल, सिल्वर मध्ये येईल तुम्हाला.
हा,
स्टोन वर्क पण आहे त्याच्यावरती.
वेगळा पॅटर्न आहे हा, डिझायनर साडी मधला वेगळा.
हा वेगळा पॅटर्न आहे. पार्टीवेअर लुक मध्ये तुम्ही नाईटला पण घालू शकता, डेला पण घालू शकता.
हो हो, देईल आपण.
तसंच आता लेडीजला जास्त करून वर्क साडी पण आवडते ना.
आवडते. हा.
हा, फंक्शन वगैरे साठी लग्न कार्यामध्ये आता जास्त हे पण चालतंय.
हो. हा. मोर पीसाची डिझाईन आहे याच्यावरती.
हा, मोरपिसाची डिझाईन.
कॉलेज गोईंग मुलींना पण अशा साड्या त्यांना हो.
हो, चालते फंक्शनली. हा, आणि लाईट वेट आहे, जास्त हेवी पण नाहीये.
हेवी नाही त्याच्यामुळे ते हा.
डिझाईन हेवी जरी दिसली तरी लाईट वेट साडी आहे, वेटलेस मध्ये आहे, असं जास्त हे नाहीये.
साडी
हे एक नवीन ट्रेंडिंग मध्ये आता चालू आहे बघा जास्त, कॉपर वर्क मध्ये बॉर्डरला फक्त मध्ये स्टोन वर्क असते, पूर्ण बॉर्डरला डिझाईन मध्ये
फक्त बॉर्डर पूर्ण. हा, आपण साड्या नेसल्यानंतर खूप छान दिसतात त्याच्या.
खूप छान दिसतात ह्या साड्या.
पूर्ण साडीला स्टोन आहे आणि
याच पॅटर्न मध्ये अजून एक सिल्वर मध्ये पण आलेलं आहे पॅटर्न, ते पण पुढच्या वेळेस दाखवून देईल मी तुम्हाला.
बर हा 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 दाखवा हो नक्की.
आता न्यू पॅटर्न मध्ये आलेले, जसे कॉपर मध्ये तसं ते सिल्वर मध्ये येते.
अगदी ओके.
हा, ब्लाऊजला पण वर्क येईल ते. हे एक परत त्याच्यामध्ये तसेच पॅटर्न मध्ये थोडी डिझाईन चेंज मिळेल तुम्हाला. कलर शेड वगैरे सगळे मी एक एक सिंगल पॅटर्न दाखवायले तुम्हाला, त्याच्यामध्ये कलर शेड वगैरे सगळं भेटून जाईल तुम्हाला.
हा,
हे पण पॅटर्न मस्त आहे.
आपण डे आणि नाईट फंक्शनला आपण या यूज करू शकतो.
आणि हो, त्याला कटवर्क बॉर्डर पण आहे मॅडम, पूर्ण कटवर्क बॉर्डर आहे त्याला.
हा, कट वर्क
हा, आणि काठाला डबल म्हणजे डिझाईन वेगवेगळे डिझाईनचं वर्क केलेलं आहे बघा, पूर्ण जरी वर्क केलेलं आहे पूर्ण.
वर्क आहे. हा,
सगळं आता कॉपर ट्रेंडिंग चालू आहे जास्त, स्टोन वर्क आणि कॉपर.
प्रॉपर
तसेच.
ब्लाऊजला पण डिझाईन दिलेली आहे.
हो,
हे पहा, बॅक साईडला डिझाईन आहे आणि शोल्डरला पण डिझाईन दिलेली आहे.
हा, हे असं दाखव, हँड वर्क आहे, बॅक वर्क आहे, छान पॅटर्न.
हा, बॅकवर.
असं कॉन्ट्रास्ट पण करतात लेडीज जास्त करून.
हो बरोबर.
आणि हे बघा, हे ऑर्गेन्झा सिल्क मध्ये आलेलं पॅटर्न, हे पूर्ण चिकन वर्क मध्ये आहे ते बघा, पूर्ण टिकली वर्क.
हा, टिकलीवर एकदम छोट्या टिकल्या आहेत त्याला
हा, थ्रेड वर्क पण आहे त्याला. हा, स्टोन वर्क आहे पूर्ण ऑर्गेन्झा सिल्क मध्ये. आता म्हणजे फॅन्सी लुक मध्ये जास्त करून ऑर्गेन्झा सिल्क वगैरे जास्त चालते.
जास्त. हो हो,
म्हणजे असं काही नाही की मुलीच घालू शकतात, ओल्ड पण घालू शकतात लेडीज.
घालू शकतात. हा, छान आहेत आणि कलर तर खूप सुंदर आहे त्याच्यामध्ये.
हा, कलर वगैरे पण मिळतील त्याच्यामध्ये तुम्हाला. भरपूर व्हरायटीज आहे. कसं आम्ही आता एक सिंगल सिंगल पीस दाखवतोय, पण भरपूर जेव्हा तुम्ही शॉपला व्हिजिट देसाल त्यामुळे तुम्हाला भरपूर व्हरायटीज बघायला भेटेल.
पीस बरोबर. सुंदर. याची तरी प्राइस रेंज म्हणजे काय आपली असणार आहे होलसेल रेट तरी?
तर
आपल्या म्हणजे डिझायनर साड्यांच्या ऑल ओव्हर हजारच्या रेंज पुढे.
हा डिझायनर हजारच्या रेंज पासून पुढे मिळेल तुम्हाला होलसेल रेट मध्ये.
ओके, जी साडी तुम्हाला आवडते त्याचा स्क्रीनशॉट काढून दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप तुम्ही करा, तुम्हाला सर्व डिटेल साडीचे त्याच्यावरती मिळून जातील.
हा, हे सायटिंग सिल्क मध्ये एक पॅटर्न आहे, पूर्ण स्टोन वर्क मध्ये राहते, पार्टीवेअर लुक मध्ये.
ओके,
आता मुली वगैरे जास्त घालतात ना बघा कॉलेज वगैरे मध्ये.
हा एकदम सॉफ्ट आहे साडी हे बघा, सॅटिन एकदम सॉफ्ट मटेरियल हे,
कलर शेड वगैरे पण भेटून जातील ह्याच्यामध्ये तुम्हाला. पूर्ण पॅटर्न रिच आहे बघा,
पूर्ण स्टोन आहेत ना याच्यावरती.
पूर्ण स्टोन वर्क मध्ये. अजून एक बघा कटवर्क बॉर्डर मध्ये झिगझॅग बॉर्डर आहे आणि त्याच्यावरती झिगझॅग डिझाईन मध्ये आलेले बघा पॅटर्न ऑर्गेन्झा सिल्क मध्ये.
हा थोडीशी अशी क्रॉस डिझाईन आहे ते झिगझॅगची ना, छान वाटते,
हे पूर्ण कलर शेड वगैरे भेटतील. हो हो, झिगझॅग डिझाईन आहे त्याच्यावरती पूर्ण, आणि वेटलेस आहे पूर्ण, हेवी नाही म्हणजे असं.
हेवी नाही हो, कॅरी करायला पण एकदम इझी आहेत त्या, अगदी रिझनेबल प्राइस मध्ये आहेत.
हा, शॉपला भेट द्या तुम्ही, तुम्हाला एकदम होलसेल रेट मध्ये व्हरायटीज बघायला मिळेल.
आणि सर्व फ्रेश कलर आहेत, असं नाही की तुम्हाला जुना माल कुठला दाखवणार, एकदम फ्रेश माल आहे इथे.
हा, सगळं फ्रेश कलर मध्ये भेटेल तुम्हाला. कॉपर वर्क मध्ये पूर्ण वर्क मध्ये पण आहे बघा. हे पॅटर्न एक दाखवते तुम्हाला.
कॉपर वर्क ना, कॉपरचं वर्क याच्यावर,
हा, कॉपर वर्क मध्ये पूर्ण लाइनिंग आहे आणि बुट्टा डिझाईन आहे त्याच्यावरती, आणि बॉर्डरला फ्लावर डिझाईन मध्ये, वेली डिझाईन मध्ये अशी डिझाईन आलेली पूर्ण.
बुट्टा
भरपूर व्हरायटीज आहेत, आम्ही फक्त डेमो एक एक पीस दाखवायला लागलो तुम्हाला.
ब्लाऊजला पण इथे बघा आहे दिलेली आहे बॉर्डर.
हा, मध्ये
हा
हे एक पॅटर्न मध्ये सॉफ्ट सॅटिन सिल्क मध्ये चाललेलं आहे बघा, पूर्ण पार्टीवेअर लुक मध्ये, पूर्ण स्टोन वर्क मध्ये,
पूर्ण साडी भरलेली आहे ही, तरी पण लाईट वेट आहे, जास्त हेवी नाही आहे ही साडी.
पूर्ण हेवी नाही.
पहा खूप छान साडी आहे ही, डार्क कलर मध्ये एकदम सुंदर दिसतीये.
वेअर करता का तुम्हाला?
स्टोन दोन कलर मध्ये दिलेले आहेत बघा, एक मरून कलर आणि व्हाईट गोल्डन असे दोन आहेत.
पूर्ण ऑल ओव्हर वर्क मध्ये, एवढं स्टोन वर्क असून सुद्धा म्हणजे वेटलेस कपड्यामध्ये येते साडी, इझिली घालू शकता तुम्ही.
वेटलेस आहे, खूप छान आहे. याला पण ब्लाऊजला डिझाईन दिलेली आहे स्टोनची, पहा
हा, स्टोन वर्क मध्ये ब्लाउज आहे.
खूप छान आहे. खूप पॅटर्न तुम्हाला इथे बघायला मिळतील, त्यामुळे शॉपला नक्की व्हिजिट करा तुम्ही.
आजच्या व्हिडिओमधील डिझायनर साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा आणि एकदा तरी या शॉपला व्हिजिट करा. तिथे असंख्य प्रकारचे तुम्हाला पॅटर्न बघायला मिळणार आहेत, तेही अगदी रिझनेबल रेटमध्ये. आणि तुम्ही दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला बरेचसे पॅटर्न तुम्हाला ते दाखवतील आणि त्याची प्राईस रेंजही सांगतील. व्हिडिओमध्ये हे शक्य होत नाही, त्यामुळे शक्यतो शॉपला व्हिजिट करा. आणि तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. असेच मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे आणि अशीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच छान छान मी कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येईल. धन्यवाद.